नारी शक्ती वंदन समारोप कार्यक्रमाच्या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांना सक्षम करण्याच्या हेतूने देशभरातील महिलांना संबोधित केले. यावेळी दिंडोरी येथे आयोजित कार्यक्रमात केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी महिला शक्तीला संबोधन करताना सांगितले की देशातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात अनेक योजना राबवल्या जात आहे. महिला भगिनींच्या आत्मसन्मानाची जपणूक करण्यासाठी भाजपा नेहमीच प्रयत्नशील आहे. नारी शक्तीचा आणि महिलेचा खरा सन्मान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात झाला असून महिला सक्षमीकरण करून त्यांना प्रवाहात आणण्यासाठी विविध योजना सरकारने सुरू केल्या आहेत. त्याचे श्रेय म्हणून शेकडो महिला आज आत्मनिर्भर होत आहे. यातून महिलांचा खरा विकास साधण्याचे काम झाले आहे. विकसित भारतचा संकल्प साध्य करण्यासाठी देशातील महिला शक्ती ही सर्वात मोठी हमी असल्याचे डॉक्टर भारती पवार यांनी यावेळी सांगितले. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.